जग जिंकलेली टीम इंडिया बार्बाडोसवरून रवाना, उद्याच नरेंद्र भे मोदींची भेट घेणार, ठिकाण अन वेळ ठरली. अखेर टीम इंडियाला घेऊन एअर इंडियाचे विमान बार्बाडोसमधून भारताकडे झेपावलेलं आहे. एअर इंडियाचं A I C two four W C विमान भारताकडे यायला निघालेलं आहे. उद्या सकाळपर्यंत भारतीय संघ दिल्लीत पोहोचणार आहे. आणि याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता टीम इंडियातील खेळाडूंची भेट घेणार आहेत आणि यावेळी खेळाडूंचा सत्कार देखील करण्यात येणार असल्याची माहिती आलेली आहे. टीम इंडियाने एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून टी ट्वेंटी विश्वचषकावर आपलं नाव कोरलेलं आहे आणि दोन हजार तेरा नंतर टीम इंडियाने I C C trophy जिंकली आणि या ऐतिहासिक विजयानंतर संपूर्ण देश आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. मात्र टीम इंडिया अजूनही बार्बाडोसमध्ये अडकून पडलेली आहे. बेरिल चक्रीवादळामुळे येथील विमानतळ बंद करण्यात आलं होतं आणि त्यामुळे संपूर्ण शहरात संचारबंदी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र नुकतीच टीम इंडिया बार्बाडोसमधून भारताकडे यायला निघालेली आहे. Bureau report, S B N Marathi, नवी दिल्ली.